अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या विना क्रमांकाच्या 12 चक्का टाटा कंपनीच्या टिप्परवर करडी पोलिसांची कारवाई. एकूण 45,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. भंडारा, दिनांक 4/12/2025 रोजी पहाटे 5 वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशन करडी येथील ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गोरक्षनाथ नागलोत हे त्यांचे सहकारी पोलीस हवालदार मडावी व चालक पोलीस अंमलदार कावळे यांचेसह पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रात्रगस्त पेट्रोलिंग करीत असताना त्यांना करडी येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या समोर एक टाटा कंपनीचा बिना नोंदणी क्रमांकाचा 12 चक्का टिप्पर अवैधरित्या रेती वाहतूक करताना आढळून आला. टिप्पर चालक आशिष श्रीकृष्ण बांडे भुसे, वय 37 वर्ष, राहणार भिलेवाडा, तालुका भंडारा यांना विचारपूस केली असता टिप्परमधील रेती ही गोंदिया जिल्ह्यातील चांदोरी नदी घाटातून विना रॉयल्टी आणल्याचे सांगितले. त्यावरून टिप्परमधील 10 ब्रास रेती किंमत 60,000 रुपये व विना क्रमांक आजचा टाटा कंपनीचा टिप्पर किंमत रुपये 45 लाख असा एकूण 45,60,000 रुपयांचा मुद्देमाल करडी पोलिसांनी जप्त करून वाहन टिप्पर चालक व मालक नामे आकाश अरुण बांते, वय 35 वर्ष, राहणार भिलेवाडा यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता, जमीन महसुली अधिनियम व पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार गुन्हा करडी पोलीस स्टेशन येथे नोंदवण्यात आला असून टिप्पर चालकास अटक करण्यात आली. ही कारवाई करडी पोलीस ठाण्याचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गोरक्षनाथ नागलोत, हवालदार भोजराम मडावी व चालक कावडे यांनी केली आहे. पुढील तपास करडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री गोरक्षनाथ नागलोत करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.